शिवाजी दोलताडे दिग्दर्शित संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील हा चित्रपट सव्वीस एप्रिल रोजी प्रदर्शित होणार आहे. अभिनेते रोहन पाटील यांनी या चित्रपटात मनोज जरांगे पाटील यांची भूमिका साकारली असून या चित्रपटाच्या प्रमोशनची सुरुवात अंतरवाली सराटी येथून होणार आहे. मराठा समाजाला आरक्षण मिळवण्यासाठी संघर्ष करत असलेले मनोज जरांगे पाटील यांच्या आयुष्याचा वेध घेणारा संघर्ष योद्धा हा चित्रपट सव्वीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी संपूर्ण महाराष्ट्रात प्रदर्शित होत आहे. या चित्रपटाचे दिग्दर्शन शिवाजी दोलताडे यांनी केले असून गोवर्धन दोलताडे यांनी लेखन केलं. यासाठी रामदास मेदगे, जान्हवी, मनोज तांबे, दत्तात्रय लोहकरे, कार्तिक दोलताडे, नर्मदा सिने विजन तसेच डॉक्टर सुधीर निकम यांनी संवाद आणि पटकथा लिहिली आहे. मनोज जरांगे पाटील यांचा संघर्ष संपूर्ण महाराष्ट्राने नव्हे तर देशाने पाहिला व अनुभवला. केवळ व्यक्तीसाठी न लढता समाजासाठी लढताना अख्ख्या महाराष्ट्राच्या मराठा बांधवांच्या गळ्यातील ताईत बनले. अनेक आंदोलनं व उपोषणे केली, परंतु कधी हार मानली नाही, अशा अनेक गोष्टींचा या चित्रपटामध्ये विचार केला गेला. या चित्रपटासाठी सुप्रसिद्ध गायक अजय गोगावले यांनी गीत गायलंय. तर या चित्रपटात संदीप पाठक, सागर कानंडे, अरबाज शेख, मोहन जोशी, श्रीनिवास पोकळे, संजय कुलकर्णी, अभिनेत्री सुरभी हंडे, माधवी जुवेकर, विजय मिश्रा, विनीत भोंडे, सुनील गोडबोले, माधव अभ्यंकर, सोमनाथ अवघडे, किशोर चौगुले, सिद्धेश्वर झाडबुके, उर्मिला डांगे या कलाकारांनी प्रमुख भूमिका साकारल्या आहेत. Shivshahi News प्रतिनिधी फैजल पठाण, शिरूर.
अभिनेता रोहन पाटील येत्या सव्वीस एप्रिल दोन हजार चोवीसला राज्यभर प्रदर्शित होत असलेला सिनेमा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील. आपण मनोज जरांगे पाटील हे नाव आतापर्यंत वेगवेगळ्या माध्यमातून बघितलं, मीडियातून बघितलं, पेपरच्या माध्यमातून बघितलं, गर्दीमध्ये बघितलं, गाड्यांच्या ताफ्यातून बघितलं, पण हे मनोज जरांगे पाटील नाव आता घराघरात पोहोचणार आहे आणि ते पोहोचण्याचं माध्यम आहे चित्रपट. आणि ह्या नावाचा चित्रपट सव्वीस एप्रिल दोन हजार चोवीसला राज्यभर रिलीज होतोय. त्याच्यामध्ये मी माननीय जरांगे पाटील साहेब यांची भूमिका खूप चांगल्या पद्धतीने पार पाडली. मला आपल्या माध्यमातून शिरूरकरांना आणि पुणेकरांना आणि राज्याला एकच सांगायचंय की जरांगे पाटलांचं यश तुम्ही आम्ही राज्याने, देशाने, जगाने बघितलं, पण जरांगे पाटलांचा संघर्ष तुम्ही आम्ही जगाने कुणीच बघितलेला नाही. आणि हाच हेतू आहे आमचा की मनोज जरांगे पाटलांचा संघर्ष आम्हाला पडद्यावर आणायचा आहे आणि राज्यभर घराघरात पोहोचवायचा आहे. आणि घराघरात पोहोचवणारं एकमेव माध्यम म्हणजे चित्रपट लाईन आहे. आणि आम्ही आमच्या पद्धतीने हे केलेले आहे. खूप चांगला सिनेमा मांडला, ह्याच्यामध्ये खूप नावाजलेले कलाकार आहेत. माझ्याबरोबर आता दिग्दर्शक आहेत सिनेमाचे शिवाजी दोलतडे, निर्माते आहेत गोवर्धन दोलतडे, ह्याच आपल्या शिरूरचे अमृत झांबरे ज्यांनी ह्याच्यामध्ये एक छोटीशी भूमिका केली. काय भूमिका केली मी आपल्याकडे आता ओपन करणार नाही, कारण त्यांची महत्वाची भूमिका आहे, पण चांगल्या भूमिकेत ते आहेत. आणि मी आशा करतो की येणाऱ्या सव्वीस एप्रिल दोन हजार चोवीस ला राज्यभर, पुणेभर आणि शिरूरमधली सगळी लोक बघतील, कारण एका खऱ्या व्यक्तीची खरी गोष्ट पडद्यावर येणार आहे, आपल्याला ती बघायला आवडेल अशी आशा करतो.
या भूमिकेसाठी तुम्हाला काय तयारी करावं लागली, प्रॉपर काय तयारी करावं लागली तुम्हाला?
मी मेन म्हणजे माझं वजन जास्त होतं, पाटलांचं वजन खूप कमी होतं. मी पंधरा किलो माझं वजन कमी केलं. त्याच्यानंतर मी नगर पट्ट्यातला पडतो, अहमदनगर पट्ट्यातला. जरांगे पाटील मराठवाड्यातले पडतात. त्यांच्यासारखी बोली भाषा, त्यांच्याबरोबर मी दीड दोन महिने राहिलो, त्यांच्यासारखं बोलण्याचा प्रयत्न केला, वजन कमी केलं. त्यांना अजून एक दहा पाच सवय आहेत की सतत केसांवरून हात फिरवणं किंवा चालण्याची पद्धत वेगळी किंवा चालत असताना सतत कमरेवर हात ठेवायची सवय, म्हणजे अशा छोट्या मोठ्या ज्या सवय आहेत त्या फॉलो करण्याचा प्रयत्न केला. खूप चांगल्या पद्धतीने भूमिका पार पाडली. आणि त्याही पुढे जाऊन की मला तळमळ होती, जी जरांगे पाटलांचे विचार होते ते मला माणूस म्हणून आवडले होते, त्याच्यामुळे ती भूमिका पार पाडताना मला सोपं गेलं.
या आंदोलनातला त्यांचा एखादा प्रसिद्ध डायलॉग तुमच्या ह्याच्यातून काही मिळेल?
त्यांचा एक डायलॉग खूप गाजला होता, मी बायकोला सांगताना सांगून आलोय, हे बघ आलो तर तुहा, गेलो तर समाजात.
प्रथम मी जो संघर्ष योद्धा हा पिक्चर चित्रपट तयार केलेला आहे, त्याची भूमिका ज्यांनी सादर केलेली आहे तर त्या सर्व कलाकारांचा मी मनापासून धन्यवाद देते. कारण का हा चित्रपट जो तयार करण्या पाठीमागे त्यांचा हेतू आहे की जरांगे पाटील ज्यांनी मराठा समाजासाठी आतापर्यंत जे आंदोलनं केले किंवा समाजासाठी ते लढले, आतापर्यंतचा इतिहास आहे की मराठा समाजासाठी कुणीच पुढे आलं नाही, परंतु जरांगे एक सामान्य कुटुंबातले असून सुद्धा आणि एक मराठा म्हणून ते पुढे आले आणि समाजाला एक वेगळी दिशा दिली. आणि मराठा म्हणून जो मराठ्यांवर अन्याय आतापर्यंत होत होता किंवा अन्याय होत आहे त्याचा कुठंतरी सरकारला म्हणजे त्याची जाणीव व्हावी यासाठी त्यांनी खूप प्रयत्न केलेले आहेत. आणि त्यांना जो हा चित्रपटाला नाव दिलेला आहे संघर्ष योद्धा, खरंच त्यांचा संघर्ष खूप मोठा आहे. कारण का एका सामान्य कुटुंबातील व्यक्तिमत्व असून आज लाखो लोक त्यांच्या पाठीमागं आहे. कारण का जरांगे हा एक विचार आहे आणि संघर्ष करण्याची त्यांची तयारी आणि तळमळ ही यातून आपल्याला निश्चित पाहायला मिळा मिळणार आहे. आणि हा संघर्ष योद्धा पिक्चर चित्रपट जो आहे त्याच्यामध्ये हेच मी सर्व मराठा बांधव असतील किंवा सर्व समाजाला सांगू इच्छिते की याच्यातून जो संघर्ष त्यांनी केलेला आहे तो आपल्याला निश्चित पाहायला मिळणार आहे. त्यामुळे सर्व बांधवांना, समाजाला एकच विनंती आहे की त्यांनी सर्वांनी हा चित्रपट पाहावा आणि मी सर्वांना ह्या चित्रपट पाहण्यासाठी खूप खूप आवाहन करते.
तर जी टीम जरांगे पाटलावरची पिक्चर तयार करते त्यांचं मी प्रथमतः अभिनंदन करतो की जरांगे पाटील एक वेगळं आणि आगळं व्यक्तिमत्व आहे. सर्व जगाला, महाराष्ट्राला दाखवून दिलेलं आहे की हा जरांगे महाराष्ट्र सम मराठा समाजासाठी काय करतो. समोर अखिल महाराष्ट्रामध्ये त्यांनी गाजत असलेले त्यांचे काही आंदोलन असतील, काही रस्ता रोको असेल, मुंबईपर्यंत त्यांनी जाण्याचा प्रयत्न केला. खरं तर एक मराठा समाजाचा युद्ध आहे आणि त्यांचा पिक्चर तयार होत असताना निश्चितप्रमाणे प्रकारे आम्हाला अभिमान असेल. आणि मी सर्व लोकांना विनंती करतो की ज्या वेळेला जरांगे पाटलांचा पिक्चर तयार होईल, बाहेर येईल, त्यावेळेला सर्वांनी ऐकावा अशी मी सर्वांना विनंती करतो.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.